ब्रेकडाऊन झालेल्या कारच्या दुरुस्तीनंतर चाचणी घेत असताना शॉर्ट सर्किटनं अचानक पेट घेतल्यानं कारचं चार लाखांचं नुकसान झालंय. दरम्यान अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीनं आग आटोक्यात आणली. ही घटना आज दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास एनसीसी भवन परिसरात घडली आहे.
जयसिंगपूर इथल्या संजय घोडावत ग्रुपची I ten car breakdown झाल्यानं ती दुरुस्तीसाठी Kolhapur आत गॅरेजमध्ये दिली होती. आज कार दुरुस्त झाल्यानं तिची चाचणी घेण्यासाठी या कारचा चालक सागर कोरवी आणि मेकॅनिक एनसीसी बोर्ड ते सायबर चौक मार्गावर दुपारी गेले होते. दरम्यान एनसीसी भवन परिसरात आल्यानंतर अचानक या कारनं पेट घेतला. त्यामुळे चालक आणि मेकॅनिक दोघे सुद्धा गाडीतून बाहेर आले. दरम्यान या मार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांनी घटनास्थळी गर्दी केली, तोवर आग भडकली होती. याबाबत अग्निशमन दलाला वर्दी मिळताच कावळा नाका स्टेशनचे ऑफिसर दस्तगीर मुल्ला, चालक नवनाथ साबळे, फायरमन आकाश जाधव यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत आग विझवली. या आगीत कारचं चार लाखांचं नुकसान झालंय.